पण पैसे खाण्यासाठी चांगले रस्त्यावर रस्ते करण्याचं काम आज या बुलढाणा शहरामध्ये सुरू आहे आणि त्यामधून हजारो कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केला जातो आहे. मित्रांनो, हे जे आज या ठिकाणी भ्रष्टाचाराचं साम्राज्य या नगरपालिकेमध्ये चालू आहे, मला सांगा मित्रांनो, एक साहेब स्वतः आमदार, बायको नगराध्यक्ष उमेदवार, पोरगा नगरसेवकाचा उमेदवार, भाचा नगरसेवकाचा उमेदवार, भतीजा नगरसेवकाचा उमेदवार, एवढंच नाही तर त्यांचे एक व्याही आहे शेवाळे मामा आमचे ठेकेदार, तेही नगरसेवकाचे उमेदवार आणि बाहेरकर जवळ हे तर जिल्हा परिषदचे अध्यक्ष स्वयंघोषित आतापासूनच झाले. सत्तेची भूक एखाद्या परिवाराला एखाद्या घरात किती असावी? अरे एक आमदारकी बस झाली ना डिफेंडरसाठी आणि फार्म हाऊससाठी, एक आमदारकी बस झाली होते त्यातून कमाई तेवढी आणि झाली बी ती. एका घरामध्ये जर एवढे पद जात असतील तर ही सत्ता हुकुमशाहीकडे चालली आहे, हुकुमशाहीकडे. आणि ही हुकुमशाही आमच्या बुलढाणेकरांना होऊ द्यायची का नाही द्यायची याचा निर्णय घेण्याची वेळ आता 2 तारखेला आलेली आहे. आणि म्हणून माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपल्याला हुकुमशाही गाडायची आहे. लोहा लोहे को काटता है, उसके पास DCM है तो मेरे पास CM है और PM है, कोई डरने की बात नहीं है. 90,000 लोक मत दिलेत विरोधात, लाखानं निवडून येईल म्हणत होते, लोकांना शेकड्यामध्ये आणून ठेवला. आणि म्हणून मस्ती, गुरमी, दादागिरी या मतदारसंघात कधी खपवून घेतला जाणार नाही. मित्रांनो, चिंता करायची नाही. आपला जो गृहमंत्री आहेत, मुख्यमंत्री आहेत, आपल्या जवळ बावनकुळे साहेब आहेत, आकाश भाऊ आहे, श्वेताताई आहे, चैनसुख संचेती आहे, सर्व ही मंडळी तुमच्या पाठीशी आहे. विकासाचा मार्ग, समृद्धीचा मार्ग आता फक्त भारतीय जनता पक्ष आणि कमळच आहे. लोहा लोहे को काटता है, लोहा लोहे को काटता है. आणि हे लक्षात ठेवून भारतीय जनता पक्ष आणि कमळ या गोष्टीवरती, या वरती आपण सर्वांनी पाठीशी उभं राहिलं पाहिजे.